पोट आणि वजन कमी करण्यासाठी 12 जानेवारीसाठी घरगुती weight loss diet प्लॅन सांगतोय. घरचा आहार एकदम सिंपल साधा, उगा हायपाय कुठलं हे खावा ते खावा ते काय सांगणार नाही, सगळ्यांच्या घरात उपलब्ध होईल असं साधा diet प्लॅन सांगतो. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्या, शक्य असेल तर लिंबू पिळून प्या, ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी पिऊ नका. नंतर व्यायाम करा थोडा हलका किंवा चालून या थोडं एक 2-3 मिनटं. आणि त्यानंतर तुमचं सगळं आवरल्यानंतर 5-6 भिजवलेले बदाम किंवा एक अर्धी मूठ मनुकं आणि नंतर ब्लॅक टी ब्लॅक कॉफी प्यायची आहे. आणि त्यानंतर मात्र एक 10, 15, 20 मिनटं, 30 मिनटं, 40 मिनटं शक्य असेल तेवढं दररोज त्या नेहमीप्रमाणे व्यायाम करा. व्यायाम झाल्यानंतर परत प्रोटीनयुक्त आहार खायचा आहे. जे अंडी खातायत त्यांनी 2 अंडी खायची आहेत, पूर्ण ढिला सेट खाल्ले तर चालते. त्याच्याबरोबर सॅलड, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, म्हणजे प्रोटीन झालं आणि फायबर पण झालं. जे अंडी खात आहेत त्यांनी मूग, मटकी, चवळी ह्याचं पातळ वरण, लय घट्ट पण नाही आणि लय पातळ पण नाही, वरण आणखीन सॅलड किंवा मोड आलेली सगळी कुठली सर्व प्रकारची मिक्स कडधान्य किंवा शिजवून किंवा उसळ करून हे आणि त्याच्यासोबत सॅलड, म्हणजे ते फायबर ते सगळं त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्या. हे सकाळी झालं. आता हे दुपारच्या जेवणामध्ये चपाती किंवा भाकरी, थोडासा अर्धी वाटी भात, ह्याच्याबरोबर जर अंडी खात असाल तर 2 अंडी, त्यातलं एकच व्हाईट आणि एक पूर्ण, आणखीन त्याच्याबरोबर सॅलड, पुन्हा रेग्युलर कमी तेलाची कमी मसाल्याची भाजी. हे दुपारी जेवण झालं. आणि जे अंडी खात नाहीत त्यांनी मूग, मटकी, चवळी याची उसळ रेग्युलर नेहमीप्रमाणे जवस कारळ्याची किंवा चटणी असेल ती, एक ग्लास ताक, आणखीन सलाड. हे दुपारी जेवणात चपाती भाकरी दोन्हीपैकी काही घेऊ शकताय, अर्धी वाटी भात घेऊ शकताय दुपारी. परत इव्हिनिंगला 4 वाजता 4 ते 5 ह्या वेळेत <clears throat> अर्धी मूठ काबूल चणं, मऊ फुटाणं आणि ब्लॅक टी ब्लॅक कॉफी किंवा एखादं केळ, सफरचंद, संत्री, मोसंबी ह्यापैकी एकच काय तर घ्यायचं आहे. नंतर ब्लॅक टी ब्लॅक कॉफी हे त्यावेळेस मात्र थोड्या हलक्या हालचाली करा. ते खायच्या अगोदर पण थोडं 2 किंवा 3 मिनिटं काहीतरी हालचाली करा. हे इव्हिनिंगला झालं. रात्री मात्र जेवढं शक्य आहे प्रत्येकाच्या शेड्यूलप्रमाणे जेवढं शक्य आहे तेवढं 7-8 त्याच्या आसपास जेवणाचा प्रयत्न करा. म्हणजे झोपायच्या अगोदर किमान 1 तास, 1.5 तास, 2 तास रात्रीचं जेवण करा. रात्रीचं जेवण हलकं, प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त पाहिजे. मग तुम्ही 1-3 कोर किंवा अर्धी भाकरी, जे चिकन खातात त्यांनी 150 ग्राम, 100-150 ग्राम चिकन, पण रस्सा नसला तरी चालेल, कमीत कमी रस्सा, आणि त्याच्याबरोबर सलाड. आणि हे जर चिकन कोण खात नसेल तर मुगाचं वरण किंवा मटकीचं वरण, त्याच्याबरोबर तेल कमीत कमी वापरायचं आहे, एक भाकरी, सलाड.
हे कुणी व्हेज म्हणजे जे शाकाहारी आहेत त्यांनी. आणि झोपताना एक कोमट ग्लास पाणी प्यायचं आहे मांसाहारीवाल्यांनी, आणि जे शाकाहारी आहेत त्यांनी अर्धा ग्लास हळद टाकून दूध. हे दिवसभराचा आहार झालं. दिवसभरामध्ये 3 ते 7 लिटर पाणी प्यायचं आहे आणि मात्र हालचाली सातत्याने ठेवायच्यात. तुमच्या जेवढ्या चांगल्या हालचाली तेवढा चांगला रिझल्ट येणार आहे. तुम्ही जर सकाळी 1 तास, 1.5 तास, 2 तास व्यायाम केला आणि परत 2, 1.5, 2, 3 तास जर एका ठिकाणी बसून असाल तर त्याचाही जास्त फायदा होणार नाही. त्यामुळे 1 तास झाला की किमान 30 सेकंद, 40 सेकंद, 50 सेकंद, 1 मिनिट उठा, साध्या साध्या हालचाली करा. खुर्चीवर बसला असाल तर साईडला साईडला, बाजूला बाजूला, हात वर करा, साईड, कोणत्याही ॲक्टिव्हिटी करा. दर 1 तासाच्या एका मिनिटानंतर, 1 तासानंतर 1 मिनिटाच्या आतल्या कोणत्याही ॲक्टिव्हिटी करत राहा, त्याचा फायदा भरपूर होईल. अशाच पद्धतीने घरगुती weight loss diet प्लॅनला फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं आहे, हा प्रॉपर तुम्हाला लिहून सांगितलेला आहे. घर आपल्याला लाईफस्टाईल बदलायची आहे, त्यामुळे जे घरचं आहे तेच खाऊन आपलं केलं पाहिजे. कोणतेही प्रोडक्ट खात बसू नका, तात्पुरता रिझल्ट आहे, पैसे फक्त वाया जातील. तुम्हाला गरज आहे ती शरीराला प्रोटीन आणि फायबरची. हे गणित लक्षात आलं की सगळं तुमच्या जवळच रिझल्ट आहे. आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपल्याला घरचंच खाऊन कमी करायचं आहे. अशाच मेथड फॉलो करा.